अशा प्रकारे आमचा नाश्ता चालू आहे. आज केली आहे इडली आणि सांबर. आणि आता आम्ही थोड्याच वेळात आरवच्या मामाकडे निघणार आहोत. आरव येत नाही आहे, हट्ट चालू आहे, मला यायचं नाही. इकडे बघ. <laughs> तर आम्ही निघणार आहोत, कारण यंदाचं त्याचं डेकोरेशन खूप छान आहे आणि माझं एक वैयक्तिक काम पण आहे आणि मामांना पण भेटणं होईल ह्या उद्देशाने आम्ही चाललो आहे तळेगावला. प्रथमच जास्त काही कुठे बाहेर गेलो नाही, पण यावेळेस म्हटलं जरा तुषारच्या घरी म्हणजेच मला माझ्या मामांकडे जायचं आहे. तर अशी छान PNGमधनं बाप्पाची मूर्ती घेतली आहे दगडूशेठची आणि प्रथम आज त्याला आम्ही स्थापना करतोय गाडीमध्ये. तर तुम्हाला आवडली का ही बाप्पाची मूर्ती नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा प्रकारे बाप्पाची स्थापना केली आहे. पाठीशी सदैव आपल्या राहू देत. आणि आधी हे होतं, आधी गाडीमध्ये हे होतं त्रिशूळ. मी जेव्हा स्वामी अक्कलकोटला गेली होती तेव्हा तिथून घेतलं होतं आणि गाडीत तेव्हा काही घेतलं नव्हतं. म्हटलं चला मग हे तरी ठेवूया. आता हे बाप्पाच्या शेजारी ठेवते. त्याचं स्टिक खरं निघलं आता ते. अशा प्रकारे आम्ही बाप्पाची स्थापना केली आहे आणि तुषारने बाप्पाचं डेकोरेशन यावर्षीचं छान नवीन केलं, सेटअप केलं आहे. तर आम्ही तो बघायला चाललो आहे आणि तसं वैयक्तिक काम पण आहे. तर आता सकाळी नाश्ता करून आम्ही निघालो आहोत. आरवला यायचं नव्हतं, तो म्हटलं तुम्ही मला हॉटेलमध्ये जेवायला नेलं तरच मी येणार आहे.
फिरायला.
हां, फिरायला नेलं तरच त्याला यायची इच्छा आहे. पण त्याचा तुषार मामा फार फेवरेट आहे, तरी पण तो आज नाही म्हणाला चक्क. तर गणपतीचं विराजमान सगळ्यांच्या घरी आहे, तर म्हटलं चला त्यांचं पण यावर्षीचं डेकोरेशन बघून येऊया आणि दर्शन पण घेऊन येऊया, म्हणून आम्ही निघालो आहोत तळेगावला. आणि मामा पण आजारी होते, तर त्यामुळे डिस्चार्ज झाल्यानंतर माझं एकदाही जाणं नाही झालं, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहोत. आम्ही फायनली पोहोचलो तळेगावमध्ये. अजून घरात गेलो नाही त्यांच्या, पण तुषारने इथे थोडंसं त्याचं जे वृद्धाश्रम आहे तळेगावमध्ये, की जिथे सुरुवात मी केली होती, पण मला एवढं अपडाऊन जमत नव्हतं. कालांतराने मग त्याचे वडील आणि तो बघायला लागला, तर तिथे आलो आहे. त्यांनी नाव मधुबन नावाने चालवतो तो. आणि म्हटलं चला आता घरी जाण्यापेक्षा तो म्हटलं इथेच या, मग इथून आपण पुढे जाऊयात. तर यावर्षीचं डेकोरेशन त्यांनी बाप्पाचं कसं केलं आहे ते तर मी तुम्हाला दाखवतेच. आणि त्याचं बेबी झाल्यापासून मी विशेष काही घेतलं नव्हतं बाळाला, त्यामुळे मी त्याच्यासाठी घेतल्या आहेत छानसे वाळे. कसे खूप ब्रॉड आणि असे मोठे झाले असते, तर मी असे छोटेसे घेतलेत, कारण त्याचं बेबी 3च महिन्याचं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही छान वाळे घेतलेत. तर आरव त्याच्या बेबीला गिफ्ट देणार आहे.
तर हे अशा प्रकारे फिक्स करू शकतो आपण आणि असं लावताना लावू शकतो. तर तुम्हाला आवडलं का हे वाळे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा नक्की. मी आली आहे तळेगाव दाभाडे इथे. इथेही आमचा शांतीबन वृद्धाश्रम संचालित मधुबन वृद्धाश्रम असा सेटअप आहे आणि तुम्ही बघू शकता सुविधा पण खूप छान आहे. फक्त इथे आपण सिनियर सिटीजन्स घेतो.
करुणा सिस्टर कुठे कुठे आहे?
तर हे ओल्ड एज होम आहे तळेगाव दाभाड्यात आणि सुंदर असं गार्डन केलं आहे तुषारने ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी आणि छान त्याला झाडं लावण्याची फार आवड आहे. तर अशा प्रकारे त्यांनी गार्डन, त्याच्यानंतर कपडे सुकवण्यासाठी त्याने इथे दोऱ्या वगैरे बांधल्या आहेत. हा बोर्ड वगैरे असा छान प्रकारे केला आहे. रूम्स पण तुम्हाला मी दाखवते. आम्ही आलो आहे तुषारच्या घरी. ओ my God, डेला बघा, डेला कशी उड्या मारतीये. बाई मामा तर टोपडं बिपडं घालून बसलाय. काय होतंय आता सध्या?
आणि बसवणारे किती घेतले टोटल? वरचा खालचा घेतले बसवणारे.
सध्या मामाची तब्येत ओके झाली आहे आणि TV बघणं चालू आहे. यूट्यूब व्हिडिओ, बाहेरच्या कंट्रीचे मेनूज कसे करतात ते जास्त आवडतं. आणि अशा प्रकारे आम्ही सगळेजण तळेगावला पोहोचलो आहोत. मी आली मामाच्या घरी, म्हणजे तुषार आणि अभिजितच्या घरी आणि आमच्या प्रियंकाच्या घरी. तर छान डेकोरेशन केलं, या तुम्हाला दाखवते. बाप्पाचं दर्शन पण घेऊया आपण. आवाज बारीक करा राव. असं मस्त छान डेकोरेशन केलं आहे ह्यांनी घरच्या घरी तळेगावला. तर बाप्पाचं पण दर्शन घ्यायचं होतं आणि मामांची तब्येत पण बघायची होती म्हणून आले होते आईला घेऊन, कारण आई भेटली नव्हती. आणि छान डेकोरेशन केलं आहे दरवर्षीप्रमाणे. तर या, तर आपण दर्शन करूयात. तर असे मस्त बाप्पांचं दर्शन आपण करूयात आणि छान डेकोरेशन केलं आहे. तुमचं मागच्या वर्षी पण हेच होतं ना ग, कमान अशी सगळी? तर असं छान त्यांनी हे ह्याला कोणते पाईप बोलतात?
PDC PVC पाईपचं त्यांनी डेकोरेशन केलं आहे. हे रेडीमेड म्हणजे कटिंग करून वगैरे तुषारने सगळं केलं आहे आणि छान त्यांनी असं केलेलं आहे. मलाही आवडलं. नेक्स्ट इयर पण आपण यूज करू शकतो, त्या पाईपचं वेगवेगळं यूज करू शकतो.
गणपती बाप्पा आले की घर किती उत्साही होऊन जातं. पाहुणे रावळे एकमेकांच्या घरी जातात, सगळे एकत्र येतात. खरोखर म्हणजे गणपती बाप्पा बसणं म्हणजे सगळी फॅमिली एकत्र येणं. अशा पद्धतीने आम्ही तळेगावमध्ये पोहोचून आमच्या हातून, आरवच्या, माझ्या सगळ्यांच्या हातून तिथे बाप्पाची आरती केली आणि खूप छान उत्साही वाईब्स होत्या त्या सगळ्या. पॉझिटिव्ह एनर्जीने घर भरलेलं असतं प्रत्येकाचं, कारण गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असतं. बाप्पाची आरती झाल्यानंतर ह्यांची मजा मस्ती चालू झाली, कारण आरवचा फेवरेट म्हणजे तुषार मामा. आणि एवढी भयानक मस्ती केली दोघांनी मिळून, कारण इथे तर त्याला मित्र असतात, पण तुषार मामा कधीतरीच भेटतो, तो म्हणजे तळेगावला गेल्यानंतर. बाप्पाचे खूप छान छान. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट.
अशा प्रकारे आम्ही बाप्पाची स्थापना केली आहे आणि तुषारने बाप्पाचं डेकोरेशन यावर्षीचं छान नवीन केलं, सेटअप केलं आहे. तर आम्ही तो बघायला चाललो आहे आणि तसं वैयक्तिक काम पण आहे. तर सकाळी नाश्ता करून आम्ही निघालो आहोत. आरवला यायचं नव्हतं, तो म्हटलं तुम्ही मला हॉटेलमध्ये जेवायला नेलं तरच मी येणार आहे.
फिरायला.
हां, फिरायला नेलं तरच त्याला यायची इच्छा आहे. पण त्याचं तुषार मामा फार फेवरेट आहे, तरी पण तो आज नाही म्हणाला चक्क. तर गणपतीचं विराजमान सगळ्यांच्या घरी आहे, तर म्हटलं चला त्यांचं पण यावर्षीचं डेकोरेशन बघून येऊया आणि दर्शन पण घेऊन येऊया, म्हणून आम्ही निघालो आहोत तळेगावला. आणि मामा पण आजारी होते, तर त्यामुळे डिस्चार्ज झाल्यानंतर माझं एकदाही जाणं नाही झालं, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहोत. आम्ही फायनली पोहोचलो तळेगावमध्ये. अजून घरात गेलो नाही त्यांच्या, पण तुषारने इथे थोडंसं त्याचं जे वृद्धाश्रम आहे तळेगावमध्ये, की जिथे सुरुवात मी केली होती, पण मला एवढं अपडाऊन जमत नव्हतं. कालांतराने मग त्याचे वडील आणि तो बघायला लागला, तर तिथे आलो आहे. त्यांनी नाव मधुबन नावाने चालवतो तो. आणि म्हटलं चला आता घरी जाण्यापेक्षा तो म्हटलं इथेच या, मग इथून आपण पुढे जाऊयात. तर यावर्षीचं डेकोरेशन त्यांनी बाप्पाचं कसं केलं आहे ते तर मी तुम्हाला दाखवतेच. आणि त्याचं बेबी झाल्यापासून मी विशेष काही घेतलं नव्हतं बाळाला, त्यामुळे मी त्याच्यासाठी घेतल्या आहेत छानसे वाळे. कसे खूप ब्रॉड आणि असे मोठे झाले असते, तर मी असे छोटेसे घेतलेत, कारण त्याचं बेबी 3च महिन्याचं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही छान वाळे घेतलेत. तर आरव त्याच्या बेबीला गिफ्ट देणार आहे. तर हे अशा प्रकारे फिक्स करू शकतो आपण आणि असं लावताना लावू शकतो. तर तुम्हाला आवडलं का हे वाळे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा नक्की.
मी आली आहे तळेगाव दाभाडे इथे. इथेही आमचा शांतीबन वृद्धाश्रम संचालित मधुबन वृद्धाश्रम असा सेटअप आहे आणि तुम्ही बघू शकता सुविधा पण खूप छान आहे. फक्त इथे आपण सिनियर सिटीजन्स घेतो.
करुणा सिस्टर कुठे आहे? कुठे आहे ते?
तर हे ओल्ड एज होम आहे तळेगाव दाभाडेत आणि सुंदर असं गार्डन केलं आहे तुषारने ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी आणि छान त्याला झाडं लावण्याची फार आवड आहे. तर अशा प्रकारे त्यांनी गार्डन, त्याच्यानंतर कपडे सुकवण्यासाठी त्याने इथे दोऱ्या वगैरे बांधल्या आहेत. हा बोर्ड वगैरे असा छान प्रकारे केला आहे. रूम्स पण तुम्हाला मी दाखवते. आम्ही आलो आहे तुषारच्या घरी. ओ my God, Dela बघा, डेला कशी उड्या मारतीये. बाई, मामा तर टोपडं बिपडं घालून बसलाय. काय होतंय आता सध्या?
आणि बसवणाऱ्यांनी किती घेतले टोटल? वरचं खालचं घेतले बसवणाऱ्यांनी?
सध्या मामाची तब्येत ओके झाली आहे आणि TV बघणं चालू आहे. यूट्यूब व्हिडिओ, बाहेरच्या कंट्रीचे मेनूज कसे करतात ते जास्त आवडतं. आणि अशा प्रकारे आम्ही सगळेजण तळेगावला पोहोचलो आहोत. मी आली मामाच्या घरी, म्हणजे तुषार आणि अभिजितच्या घरी आणि आमच्या प्रियंकाच्या घरी.
अशा प्रकारे गणपतीमुळे घरातलं वातावरण किती उत्साही आणि आनंदी होऊन जातं. प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा असतातच आणि प्रत्येकजण एकमेकांच्या घरी जातात गणेश उत्सवासाठी. तर आम्हीसुद्धा मामाकडे आलो होतो. तिथे गेल्यानंतर आरवला मिळाला गणपती बाप्पाच्या आरतीचा मान आणि प्रत्येकाने आम्ही सगळ्यांनी आरती एकत्र येऊन केली. नाहीतर इतर वेळेस आपली फॅमिली इतकी छोटी असते की मोजकीच लोकं असतात, पण पाहुण्यारावळ्यांच्या घरी गेल्यावर खूप छान वाटून जातं. तर तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.